आमचा विधानसभेमध्ये प्रचार सकाळी आम्ही आमच्या आमचे कार्यकर्ते सकाळी घरी भाकरी बांधतात आणि प्रचाराला उतरतात प्रचारात जात असताना आम्ही गावोगावी भेटी घेतो गावातील आमच्या मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या कसं आम्ही निवारण करू याच्याविषयी आम्ही त्यांना समजून सांगतो आणि मधात ज्यावेळेस आमच्या कार्यकर्त्यांना मध्ये कुठं कुठं भूत लागते त्यावेळेस कार्यकर्ते त्यां कार्यकर्त्यांच्या घरी किंवा मतदाराच्या घरी आम्ही त्यांना भूत लागली सांगतो आणि ते तिथे जीव घालतो आमचा असं अशा प्रकारे मतदारसंघामध्ये आमचं फिरणं चालू आहे आपण जर दुसरीकडे बघितलं तर जे आघाडी आणि युतीमधले उमेदवार आहेत त्यांनी एकमेकांवरती काल प्रत्यारोप केलेले आहेत एका उमेदवाराच्या गाडीवरती हल्ला देखील झालेला आहे आणि त्या अनुषंगाने तुम्ही सभेत भाष्य केलेलं आहे काय झालेलं होतं आणि याच्यात वंचित बहुजन आघाडीची भूमिका मी काल जे संतोषी तारके साहेबांच्या गाडीवर आंदा झाला आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना मारहाण झाली त्याचा जाहीर निषेध करतो हे लोकशाहीला अशा गोष्टी घडणं म्हणजे मारक आहे आणि या गोष्टीकडे प्रशासनानं पण लक्ष देणं महत्त्वाचं आहे असं कधीकधी वाटतं की पोलीस डिपार्टमेंट आहे का ही आता प्रचार आपले प्रशासन आहे म्हणून झोपलेलं दिसतंय काल जी घटना घडली ही निंदनीय घटना आहे आणि मी या संतोषराव बांगरसाहेबांना जाहीर आवाहन करतो त्यांनी हे जे पैसे वाटणं किंवा हे हमला करणं हे थांबवावं नाही तर ही जनता, जी जनता जी वर, ही आपल्या तरुणी मतदारसंघातली जनता ही निवडणूक हातात घेणार आहे आणि असा हमला एखाद्या बिछाड्या आमदारावर माजी आमदारावर करणं हे चुकीचं आहे त्यांच्यात जर खरंच किंमत असेल तर त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या गाड्या आणून दाखवाव्याच्या गाडीचा त्रास करून दाखवावा त्यावेळेस वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते त्यांना दाखवतील की वंचित बहुजन आघाडी का आहे आणि वंचित बहुजन आघाडीने मागच्या काळामध्ये दोन वर्षापूर्वी त्यांना ते दाखवलेलं सुद्धा आहे

तेन म्हणून त्यांनी मागच्या पाच मागच्या या दोन तीन महिन्यापासून बायांना बोलवायचे एका जागी आणि पैसे वाटायचं त्यांना साड्या वाटायचं हा सपाटा दाखलेला आहे त्यांनी जर विकास जर केला असता तर ह्या गोष्टीची गरज पडली नसती त्यामुळं कळमुरी मतदारसंघामध्ये मी ज्यावेळेस फिरतो त्यावेळेस मला असं जाणवलं की कळमुरी विधानसभेच्या जनतेनं ठरवलेलं आहे की कळमनुरीचा बिहार होऊ द्यायचा नाही बदल तर घड घडणं हे शंभर टक्के ठरलेलं आहे नंतरची सभा कुणाची आहे सभा सुजात आंबेडकर साहेबांची आज सभा औंढा येथे होती पण त्यांच्या पर्सनल प्रॉब्लेममुळे ते येऊ शकले नाही तर उद्याची सभा भीमरावजी आंबेडकर साहेबांची बाळापूर येथे उद्या दुपारी आहे आणि त्याचप्रमाणे श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांची सभा सतरा तारखेला दुपारी तीन वा दोन वाजता कळंदुरी येथे ठेवलेली आहे